अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके हे त्यांच्या साधेपणाविषयी व लोकांमध्ये मिसळण्याच्या स्वभावाविषयी राज्यभरात परिचित आहेत. कोरोना काळामध्ये निलेश लंके यांनी कोविड हॉस्पिटलमध्ये राहून कोरोना रुग्णांची सेवा केल्याचे राज्याने पाहिलेले होते. या पार्श्वभूमीवर आषाढी यात्रेच्या काळात निलेश लंके यांनी भाविकांच्या सेवेसाठी परिते तालुका माढा येथे मोठ्या प्रमाणात पाण्याच्या बाटल्या वाटप केले. यावेळी स्वतः निलेश लंके हे पाण्याचे बॉक्स लोकांना वाटण्यासाठी खाली काढताना पाहून सर्व वारकरी आश्चर्यचकित झाले.
एस टी बस उभे आहे अहमदनगर पंढरपूर. त्या गाडीमध्ये पाण्याचे बॉक्स आणि नाश्ता द्यावा ही विनंती आहे. चहा पाणी नाश्ता. अहमदनगर पंढरपूर आगाराची एस टी बस या ठिकाणी आणले. त्या गाडीमध्ये असणारे जे वारकरी आहेत त्यांना पाण्याचे.